असते. एवढे जन्मात त्यांनी 10 पारमिता, 10 उपपारमिता, 10 परमार्थ पारमिता, 30 पारमितांचा विकास केलेला असतो. म्हणून सम्यक संबुद्ध स्वतःही विमुक्त होतात आणि विश्वातल्या लोकांना विमुक्तीचा मार्ग दाखवू शकतात. प्रत्येक बुद्ध असं नाही करू शकत. ते तुमचं दान घेऊ शकतात, दानाचं अनुमोदन करू शकतात आणि शांतपणे जाऊ शकतात. कारण जेव्हा प्रत्येक बुद्ध जगात येतात तेव्हा बाहेरच्या विश्वातले लोक अविद्येमध्ये तल्लीन असतात आणि ते सद्धम्माला ग्रहण करू शकत नाहीत. हा एक भाग. आणि दुसरा भाग, प्रत्येक बुद्धाची तेवढी पारमिता नसते इतरांना सद्धम्म समजून सांगायची. ते सम्यक संबुद्धामध्ये असते. 37 बोधीय पक्षीय धम्माला अगदी उघड करून विमुक्तीच्या मार्गात प्रतिष्ठापित शास्ता करतात. अशा प्रकारे प्रत्येक बुद्ध असतात. 100 अरहंतांना दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान श्रेष्ठ आहे. पुन्हा 100 प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान श्रेष्ठ आहे. सर, हे दानपत्र आहे ना, थोडं तिकडे लांब ठेवा साईडला. त्या माझी जी आहे ना एकाग्रता भंग पावते थोडीशी, हे लांब ठेवा तिकडे. 100 प्रत्येक बुद्धाला दिलेलं दान त्याच्यापेक्षा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान अत्यंत महादायी आहे. शास्त्राचा कसा आहे, हळूहळू शास्ता तुम्हाला सद्धम्माच्या खोलवर नेत आहे. पुन्हा एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान आणि बुद्धांच्या काळातला बुद्ध प्रमुख भिक्खू संघाला दिलेलं दान. पहा, एका सम्यक संबुद्धाला दिलेलं दान आणि त्या काळाच्या अग्रश्रावकांसोबत महाश्रावकांसोबत भिक्खू संघाला दिलेलं दान त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ आहे. याच्या पुढं शास्ता म्हणाले की यांना संघाला बुद्धांना दिलेलं दान आणि एखाद्या सत्पुरुषाने, एखाद्या शीलवंताने, प्रज्ञावंताने यांना दान देण्याही पेक्षा कोणतं श्रेष्ठ आहे? चारही दिशेच्या संघासाठी, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही दिशेच्या संघासाठी महाविहार उभे करून देणे त्याच्यापेक्षाही याचं जास्त महापुण्य लागत असते, असं शास्ता धम्मराजा बुद्ध म्हणाले.
पुढे बुद्ध म्हणाले, चारही दिशांना विहार बनवून देणे याच्यापेक्षा कोणतं श्रेष्ठ दान आहे? बुद्ध म्हणाले, जो बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जातो. बघा, क्रमशः शास्त्र कुठे घेऊन चाललेत आपल्याला. एका श्रोतापन्नाला त्याच्या पूर्वी या भारत जम्बूद्वीपाच्या सगळ्या लोकांना दान देण्यापासून आपण कुठे आलोय आता? बुद्ध, धम्म, संघाला शरण जाणे, चारही दिशेच्या भिक्खू संघाला विहार बनवून देणे, त्याच्यापेक्षा श्रद्धायुक्त अंतकरणाने बुद्धाला, धम्माला, संघाला शरण जाणे अत्यंत सर्वश्रेष्ठ आहे असं शास्त्र म्हणाले. जो कोणी प्रसन्न चित्ताने त्रिशरणाला शरण जातो त्याच्यापेक्षा जास्त कोणतं पुण्य आहे? जो पंचशील ग्रहण करतो. त्रिशरणाला शरण जाणे अत्यंत महादात पुण्यदायी आहे, पण त्याच्या पुढे जाऊन जो पंचशील ग्रहण करतो, पाणातिपाता वेरमणी, अदिन्नादाना वेरमणी, कामे सुमिच्छाचारा वेरमणी, मुसावादा वेरमणी, सुरामेरय्य मज्जपमादट्ठाना वेरमणी, हे पंचशील ग्रहण करून काया वाचा मनाने आपल्या शिलात स्थापित होतो, त्याचं पुण्य या विश्वात सर्वश्रेष्ठ आहे असं शास्त्र म्हणाले. याच्या पुढे शास्त्र म्हणाले, जो कोणी शील पालन करत असेल, बघा गंभीर धम्मदेशना ऐकायच बसल्यास धम्मराजा म्हणाले, तुमच्या वस्त्रांना आग लागली असेल, तुमच्या केसांना आग लागली असेल, त्या वस्त्रांकडे त्या केसांकडे उपेक्षा करा, काळजी करू नका, कदाचित एवढा जन्म मरण येईल, पण धम्माच्या स्रोतात पडल्यामुळे, धम्माच्या स्रोतात पडल्यामुळे तुमचा धम्म प्रवाह अरहंत पदापर्यंत तुमच्या हृदय वत्थूतून बाजूला जाऊ शकत नाही. म्हणून धम्मदेशना श्रवण करण्याचे अति महान लाभ दिले शास्त्राने. ही एकाग्रता अशी रात्रभर व्यवस्थित टिकून राहिली पाहिजे. पंचशील ग्रहण केल्यानंतर पालन केल्याने जेवढे पुण्य प्राप्त होतं त्याच्यापेक्षा जास्त पुण्य स्वतःच्या अंतःकरणाला विशुद्ध करून या विश्वाबद्दल मंगल मैत्रीचा अभ्यास करण्यामध्ये महापुण्य स्थापित होत असतं. साधुकार द्या.
कशी मंगलमैत्री, कशी मंगलमैत्री. मंगलमैत्री माता यथा नियं पुत्तं आयुषा एक पुत्तं मनु आरखे. आई जसं एकुलत्या एका बाळावर प्रेम करते, आई जसं एकुलत्या एका बाळावर जीव लावते, प्रसंगाला आपल्या जीवाची बाजी लावून, आपल्या प्राणाची बाजी लावून आपल्या बाळाचं संरक्षण करते, तेवढं प्रेम या विश्वातील प्राणी मात्रावर करा, अंतकरणातून करा, संवेदनेसह करा, हृदयवस्तूवर मन ठेवून करा. महान महान याचं महान पुण्य आहे. मी सुखी राहावे, माझा परिवार सुखी राहावा, माझे प्रियजन सुखी राहावे, माझे समाज बांधव सुखी राहावेत, माझे मध्यस्थी, माझे शत्रूंचा मंगल व्हावे, त्यांना कल्याण व्हावे, त्यांना सधम्म प्राप्त व्हावा. माझे शत्रूच काय, या विश्वातल्या सगळ्या जातीचे, धर्माचे, पंथाचे, गोत्राचे, वर्णाचे, सगळ्या मानव जातीचं कल्याण व्हावे. संपूर्ण ब्रह्मांडातील या विश्वातील सर्व प्राण्यांचे, दोन पायांचा, चार पायांचा, बिना पायांचा, बहुपायांचा, अंतरिक्षातील, पाण्यातील, पृथ्वी तलावरील सर्व जीवांचे मंगल व्हावे. जसा मला शुद्धत्वाचा मार्ग मिळाला, तशी मला मानसिक शांती मिळाली, नारकीय जीवांना सुद्धा एवढी शांती मिळावी, नारकीय अवस्थेतून ते प्राणी मुक्त व्हावे, प्राण्यांच्या जन्मातून, प्रेतातून मुक्त व्हावे आणि ते सुद्धा मानव जन्माला प्राप्त होऊन ते सुद्धा बोधिचित्त ग्रहण करून विमुक्तीच्या मार्गाने चालावेत, याला म्हणतात मंगलमैत्री. भविष्यात शास्ता इतकं महान पुण्य म्हणाले, अजून राहिले. बुद्ध म्हणाले जो मंगलमैत्री करतो एवढी, त्याच्याही पेक्षा जो अनित्य भावनेचा अभ्यास करतो त्याच्यासारखं विश्वात कोणतंच महाफळ नाही. आता साधुकार द्या. अनित्यबोध, अप्रमाद आणि अनित्य या दोन गोष्टींवर समग्र त्रिपिटक आधारलेला आहे. अनिच्चा वत संखारा, सगळं अनित्य आहे. अनित्य संज्ञेचा अभ्यास करणे कुठून सुरू झालं? जम्बूद्वीप भारतातल्या सगळ्या लोकांना अन्नदान करणे, वस्त्रांचं दान करणे, आवश्यक वस्तूंचं दान करणे, तिथून सुरू झालेला अभ्यास अनित्य संज्ञा जागृत करून सातत्याने सातत्याने त्या अभ्यासात रमण करणे हे महान पुण्य आहे. आता अनित्यबोध काय करणार आहे तुम्हाला?
विपश्यनेबद्दल किती संभ्रम आहेत लोकांमध्ये. एक म्हणतो विपश्यना नाकारली, एक म्हणतो बाबासाहेबांनी नाहीच केली. हे काय डोळे बंद करायचंय, हे काय संवेदना बघायच्यात, हे काय संमोहन करायचंय, हे काय दुःखाचा बोध, नाना तऱ्हेचे आरोप सद्धम्मावर लागत आहेत, नाना तऱ्हेचे. आमचं एवढं सामर्थ्य नाही, एवढं बल नाही की लोकांना प्रभावीपणे मांडावं. कधी कधी लोक एवढे अंगावर धायला येतात की कुठली विपश्यना, काय विपश्यना. भगवान सम्यक संबुद्ध आपल्या 3 नंबरच्या शिष्यासोबत एकदा बसले होते संवाद करताना महाकाश्यप भंतेसोबत. म्हणते महाकाश्यप बुद्धाला वंदन करून म्हणाले, भगवान जेव्हा तुम्हाला बुद्धत्वाची प्राप्ती झाली तेव्हा तुमचा धम्म ऐकता ऐकता लगेच लोक अरहंत बनायचे. म्हणजे बुद्धत्व प्राप्तीनंतर काही 5, 10, 20 वर्षापर्यंत अरहंत अगदी वेगाने होऊ लागले, कारण त्यांच्या पारमिता तेवढ्या होत्या. मग जेवढे जास्त अरहंत असतात तेव्हा विनय धम्म कमी असतो, कारण विनयाची गरज पडत नाही अरहंतांना, ते परिशुद्ध असतात. पण काळाच्या ओघामध्ये अरहंताचा प्रभाव जेवढा जेवढा कमी कमी होत गेला तेवढी शास्त्यांना, धम्मराजाला विनय वाढवण्याची आवश्यकता भासली. आणि मग बुद्धाला विचारलं की असं का भगवान, की तुमच्या काळामध्ये विनय कमी होता, अरहंत जास्त होते, आता नंतर अरहंत कमी झाले, विनय वाढला. शास्त्र म्हणाले होय, धम्माचा प्रभाव.